नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर हा पसारा बघताय ना, तर अर्थातच हा सगळा पसारा आहे आम्ही प्रीवेडिंग शूटला चाललो आहे त्याचा, कारण की नेक्स्ट मंथमध्ये माझ्या भावाचं, लहान भावाचं लग्न आहे डिसेंबर महिन्यात. सो त्याच्यासाठी आम्ही प्रीवेडिंग शूटला चाललेलो. आणि आमचं फर्स्ट लोकेशन होतं ओतूरला, जे ट्रॅडिशनल शूटसाठी होतं. आणि जाता वातावरण इतकं सुंदर होतं, पूर्ण आभाळ होतं. त्याच्यानंतर ते शूट वगैरे झालं, त्याच्यानंतर नाश्ता केला आणि आम्ही निघालो आवरून आमच्या सेकंड लोकेशनला, जे होतं pimplegaonjoga dam, म्हणजे तिथल्याच आसपासचा एरिया होता. आणि जाताना पण सेम क्लायमेट होतं, जास्त ऊनही नव्हतं, खूप आभाळ पण नव्हतं, मस्त वाईब्स होत्या त्या लोकेशनच्या, खूप म्हणजे एन्जॉय केलं. त्याच्यानंतर घरी आलो. सो येताना मम्मीने खूप सगळं काय काय खायला घेऊन आली होती, वडापाव, ओली भेळ, परत मटकी भेळ, आणि तिने घरी स्वयंपाक पण खूप सगळा केला होता. सो घरी आलो, छान जेवण वगैरे केलं आणि नंतर ज्ञानेश्वरी छान तिला नेलपेंट लावत होती. नंतर मग मी तिला मी माझा हात पुढे केला की मला पण लावून दे म्हणून छान. सो खाली गेलो, छान शतपावली करून आलो आणि येताना आईस्क्रीम आणलेली आणि सो अशी आईस्क्रीम खात खात आजचा दिवस संपवला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.